नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मुलांनो, आज आपण आभासी वर्गामध्ये बसलेलो आहोत. आपण जरी खूप दूर अंतरावर असलो तरी आपण एकमेकाच्या खूप जवळ आहोत. त्याच्यामुळं बिनधास्तपणे तुम्ही काही मला प्रश्न विचारा किंवा मी तुम्हाला विचारल्यानंतर मला रिस्पॉन्स द्या, विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे द्या. निश्चितच आपण पाचव्या वर्गातील विद्यार्थी आहात. सगळ्या विद्यार्थ्यांचं पुनश्च स्वागत आहे. आपण पाचव्या वर्गामधील पाठ दुसरा अर्थात घटक दुसरा हे पाहणार आहोत. ते पाहण्यापूर्वी तुमच्याशी मला थोडासा संवाद करायचा आहे की आपण आभासी वर्गामध्ये जसं आपण प्रत्यक्ष वर्गामध्ये बसल्यासारखे आहोत तशाच प्रकारे आपण या ठिकाणी प्रतिसाद देऊया, एकमेकांशी वार्तालाप करूया आणि आपण पीपीटीच्या माध्यमातून हा पाठ किंवा हा संवाद हे आपण पाहणार आहोत. मुलांनो, तुम्हाला माहित आहे की चित्र सगळ्यांना आवडतात. अगदी मला सुद्धा खूप चित्र आवडतात काढायला, पाहायला. तुम्हाला सुद्धा आवडणारच असतील, कारण चित्रकला किंवा चित्र हा विषय सगळ्या विषयाशी निगडीत आहे. मग तो मराठी असेल, हिंदी असेल, इंग्रजी असेल, गणित असेल, सगळ्या विषयामध्ये चित्र असतातच. त्याच्यामुळं चित्र खूप काही सांगत असते. एक चित्र खूप शब्दाचं काम करते. एखादा एक चित्र काढलं आणि आता तो कंटाळला की आता टेलरकडे जायचं, पुन्हा ते कापून घ्यायचं, पुन्हा त्याला शिवून घ्यायचं आणि त्याला प्रश्न पडला जायचं की नाही. मग काय करतो पहा, तो घरामध्ये त्याच्या बायकोला म्हणतो की अगं इजार जरा चार बोट कमी करून टाक, टाकं घालतेस का? टाकं म्हणजे शिवणं. त्या पत्नीला म्हणतो की माझी जी इजार मोठी झालेली आहे ती इजार तू चार बोट कमी करून टाक, कापून टाक आणि त्याला टाकं घाल. मग त्याची बायको काय म्हणते, अहो सकाळी सकाळी आणि काय हे जेवण बनवायचं, नीताच्या शाळेत जायचं, मला नाही जमणार. मग मी तयार झाले नाही, तिच्या कामामध्ये ती व्यस्त होती, तिला वेळही नव्हता आणि त्याची इजार खुजी करण्यासाठी, कापून देण्यासाठी त्याची बायको काय तयार झाली नाही. पुढे बघूया चित्रामध्ये. आता चित्रामध्ये दोघांचा संवाद चालला आहे, बंडू आणि त्याची पत्नी. पुढे काय होते पाहूया. आता दुसऱ्या चित्रामध्ये बघा, सुबे. हे सुबे कोण आहे? त्या बंडूची बहीण आहे. तो त्याच्या बहिणीला म्हणतो की सुबे, इजार जरा चार बोट कापून टाक, टाक घालतेस का?
कोणाला म्हणतो? त्याच्या बहिणीला म्हणतो. मग बहीण त्याला उत्तर देते की नाही दादा, मला केवढा अभ्यास पडलाय, आता कॉलेजची वेळ होईल, तू आईला सांग की. पा, पहिल्यांदा त्याची बायको नकार दिली, कशासाठी? त्याची इजार खुज्जी करण्यासाठी, कापून देण्यासाठी आणि टाक घालण्यासाठी. आणि नंतर त्याची बहीण देखील म्हणते की मला आता काही वेळ नाही, मला कॉलेजला सुद्धा जायचंय, त्यापेक्षा तू आपल्या आईला सांग, आई आज तुला खुज्जी करून देईल. पाहूया बंडू कुठे जातो तो. तो गेला आईकडे. या चित्रामध्ये दिसायला पहा, ही आई आहे आणि हा बंडू आहे. तो पॅन्ट म्हणजे ती इजार घेऊन तो आईकडे गेला आणि म्हणाला, आई ही आई, इजार जरा चार बोट कापून टाक घालतेस का? आता त्याची आई काय म्हणते पहा, ठेव तिकडं तुझी इजार, इथं वैरण कापून माझ्या हाताचं तुकडे पडल्यात. म्हणजे ते मेहनत करते, खूप कष्ट करते, वैरण कापते, गवत कापते आणि त्याच्यामुळे ते थकले, तिचे हात ढिल्ले पडले, अर्थात ते कंटाळली आणि म्हणते की तुझे इजार तिकडं ठेवून दे. ते सुद्धा त्याची इजार कमी करायला तयार नाही. बघू आता पुढे काय होते ते. आईनं इजार एका कोनाड्यात फेकली. कोनाडा म्हणजे कोपरा, प्रत्येक घराला एक कोपरा असतो. ती इजार घेतली आणि एका कोपऱ्यामध्ये फेकून दिली. आईने इजार एका कोनाड्यात फेकली आणि बंडू हिरमुसला होऊन शेताकडे गेला. तो नेहमी जसा शेताकडे जातो तो नाराज झाला. का नाराज झाला? कारण त्याला कोणीच शिवून देत नव्हतं. त्याची जी पॅन्ट, त्याची जी इजार होती ती इजार कापून टाका टाकायला कोणच तयार नव्हतं. त्याची पत्नी टाका घातली नाही, बहीणही नाही आणि आई सुद्धा त्याची निराशा केली आणि बंडू हिरमुसला आणि तो शेताकडे गेला. पुढे काय होते बघू आपण. की आपण आपल्या पतीला सकाळी तो आपल्याकडे आला होता इजार कापून घ्यायला, पण आपण काय दुरुस्ती करून दिली नाही. तिला वाटलं की थोडंसं चुकल्यासारखं वाटलं की आपण सकाळी करून द्यायला पाहिजे होतं, काहीतरी चुकल्यासारखं तिला वाटलं. आणि बंडूची बायको काय करते, इजारीचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते. इजारीचे जे पाय आहेत ते काय करते, चार बोट कापते आणि त्याला दुम दुमडते आणि त्याला टाके घालते म्हणजे शिवते. चित्रामध्ये ती टाके घालताना दिसत आहे पहा. अतिशय छान चित्र आहे, तुम्हाला समजण्यासारखं. पुढे बघू काही वेळानंतर काय होते.
बंडूची येते बहीण. मग तिला वाटते कॉलेजमधून आली ती, तिच्या हातामध्ये छानपैकी तिचे साहित्य आहे शाळेतलं, आणि तिला दिसते कोनाड्यामध्ये एका कोपऱ्यामध्ये आपल्या दादाची भावाची पॅन्ट पडलेली, जी सकाळी तिला सांगितलं होतं की ती खुज्जी करून द्यायला. आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो, मी दादाचं इतकंही काम करू नये. तिला सुद्धा वाईट वाटलं. पहिल्यांदा जसं पत्नीला वाईट वाटलं तसं तिला सुद्धा वाईट वाटलं की आपण दादाचं काम सकाळी करायला पाहिजे होतं. आता आपण इतकं दादा आपल्यासाठी सगळं मरमर काम करतो, शेताला जातो, सगळ्यांना शिकवतो, सगळं घर चालवतो, आणि आपण थोडंसं काम करू नये. तिला सुद्धा थोडंसं वाईट वाटलं. आणि बंडूची बहीण इजारीचे पाय कापते आणि दुमडून त्याला टाके घालते. पहिल्यांदा त्याची पत्नी तसंच करते, नंतर त्याची बहीण आली आणि बहीण सुद्धा दुमडते ते पॅन्ट आणि त्याला त्याचे पाय कापते पहिल्यांदा, त्याला दुमडून त्याचे टाके घालते. पुढे काय होते बघा, हे पाहता आई दिसते चित्रामध्ये. आता आईला सुद्धा वाईट वाटलं दुपारच्या वेळेस की उगा खेकसले पोरावर. सकाळी खेकसली होती बघा, ओके नाही, सकाळी खेकसली होती, मला काय काम नाही का, शेतात इतकं काम करते आणि माझे हात सगळे गळून गेले, मी शिवणार नाही तुझी, मी तुझी कट करून देणार नाही, मी कापून देणार नाही किंवा खुजी करून देणार नाही, असं खेकसली होती. आता तिला सुद्धा वाईट वाटतं की उगाच खेकसले पोरावर, एवढा राब राब राबतोय पोरगा. प्रत्येक आईला पहा आपल्या मुलांबद्दल प्रेम असतेच, म्हणून तिला वाईट वाटलं आईला सुद्धा की आपण उगीच खेकसलो. आणि ती सुद्धा ती पॅन्ट घेते, बंडूची इजार घेते आणि इजारीचे पाय कापते, त्याला दुमडते आणि त्याला टाके घालते. पहा कोण कोण टाके घातलं, पहिल्यांदा त्याची पत्नी दुमडली इजार आणि कापली आणि टाके घातली. दुसऱ्यांदा बहीणही तसंच केली. तिसऱ्यांदा त्याची आई सुद्धा इजारीचे पाय कापली आणि दुमडून त्याचे त्याच्यावर टाके घातले. पुढे बघू काय होतं ते. आता हे पहा, बंडू आला, कदाचित ही संध्याकाळची वेळ असेल, तो शेताला गेला होता आणि शेताहून आला. आल्यानंतर ते पॅन्ट तिथंच पडली होती कुठंतरी, आणि तो पॅन्ट बघतो आणि सकाळी सगळ्यांना सांगितलं होतं की माझी पॅन्ट कापून द्या, पण कोणी काम करून दिलं का त्याचं? कोणीच काम केलं नाही, कोणीच त्याचं पॅन्ट कापून दिलं नाही, कोणीच खुज्ज केलं नाही. म्हणून तो पॅन्ट हातामध्ये घेतो आणि त्याला काय माहित दिवसभर काय झालेलं आहे. तो शेतातून आल्या आल्या ती जार हातात घेतो आणि म्हणतो की आपलं काम आपणच केलेलं बरं, सकाळी सगळ्यांना सांगितलं पण माझं काम कोणीच ऐकलं नाही, त्यापेक्षा आपलं आपलं काम केलेलं खूप चांगलं. स्वावलंबी असलं पाहिजे ना, प्रत्येकाने आपलं काम आपणच केलं पाहिजे, हा सुद्धा धडा याच्यातून शिकूया आपण बंडू सारखा. मग तो घेतो पॅन्ट आणि बंडू काय करतो, त्याची चार बोटं कापतो आणि त्याला टाके घालतो. सगळ्यांनी चार चार बोट कापतात आणि त्याला टाके घालतात. पण एकमेकाला माहित आहे का? नाही. बंडूची बायको पहिल्यांदा कापली ते बहिणीला माहित नाही, बहीण कापली ते आईला माहित नाही, आई कापली ते कोणालाच माहित नाही, बंडूला सुद्धा माहित नाही. आणि बंडू सुद्धा चार बोट कट करतो आणि त्याला टाके घालतो. पुढे बघू काय होते. आणि ते कापल्यानंतर टाके घातल्यानंतर पहा या चित्रामध्ये बघा, तो पॅन्ट घालतो, ती इजार घालतो आणि म्हणतो आ, परेशान होतो. अरे बापरे, मी तर चारच बोट कापले होते आणि इतके खुजी कसे झाले. तो परेशान होतो, आश्चर्यचकित होतो. पहा चित्रामध्ये आ असं करतो आश्चर्यानं. आणि तितक्यात त्याच्या आवाजानं सगळेजण येतात, त्याची पत्नी, बहीण आणि आई आल्यानंतर सगळेजण परेशान होतात की पत्नीला वाटते मी तर चारच बोट कापले तर इतकी खुजी कशी झाली, बहिणीलाही तसंच वाटते, आईलाही तसंच वाटते आणि बंडूलाही तसंच वाटते. सगळेजण आश्चर्यानं त्याच्या पॅन्टकडे पाहतात, पण ते सगळं एकमेकांना काहीच माहित नाही, कारण एकमेकाला कोणीच काही सांगितलेलं नव्हतं. आश्चर्यानं सगळेजण त्याच्या पॅन्टकडे पाहू लागतात. मग काय होते, पहिल्यांदा त्याची पत्नी म्हणते मी इजार चार बोट कापली, इजार मी चार बोट कापली. ती सांगते काय काय झालं दिवसभरामध्ये. पहिल्यांदा त्याची पत्नी म्हणते की मी चार बोट कापली. दुसऱ्यांदा त्याची बहीण पुढे येते आणि म्हणते की मी पण मी पण चार बोटच कापले, त्याच्या पॅन्ट खुज्जी केली. आणि आई सुद्धा म्हणते अगं बया मी पण इजार चार बोट कापली. आणि तो बंडू सुद्धा म्हणतो आणि मी पण. आणि अशा प्रकारे सगळेजण सगळे त्याचं कुटुंबच्या कुटुंब खो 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 हसतात आणि अशा प्रकारची मज्जा येते. अशा प्रकारे एकमेकाला ते सांगितलं नसल्यामुळं, एकमेकाचे कोणीच संवाद साधल्या न साधल्यामुळं किंवा त्यांच्यामध्ये एकमेकामध्ये चर्चा न झाल्यामुळे ही अशी फसगत झाली किंवा त्याचे पॅन्ट खुजी झाली. म्हणजे इजार जी होती त्या इजारीची चड्डी झाली, हाफ पॅन्ट झाली. फुल पॅन्टची काय झाली, हाफ पॅन्ट झाली. समजली का गोष्ट? निश्चितच समजली असेल. आता पहा, आपण ह्या गोष्टीमध्ये, या चित्रकथेमध्ये चार प्रकारचे व्यक्ती बघितलेले आहेत. चार प्रकारचे व्यक्ती आहेत. तुम्हाला कोणाला सांगता येतील का? मी माईक, भामटान हायस्कूल, कोणीतरी विद्यार्थी उभे राहा आणि सांगा बरं, हे जे चार चित्र दिसत आहेत तुम्हाला, चार व्यक्ती दिसत आहेत, चार माणसं दिसत आहेत, त्या ते कोण कोण आहेत सांगता येईल कोणाला? कोणीतरी माईक घ्या हातामध्ये आणि जोरामध्ये सांगा बरं. भामटान हायस्कूल, टीचर नाहीत का सोबत? हा सांग बेटा, माईक ऑन करा.
चित्रामध्ये जे चार व्यक्ती दिसत आहेत त्या चार व्यक्ती कोण कोण आहेत मला सांगा बरं. सांगा.
बंडू, बंडूची आई, बंडूची मुलगी
हा, करेक्ट. हा हा नाही, हा बरं सांग सांग.
आणि आणि आजी.
आजी. बरं, याहीपेक्षा कोणतं उत्तर अजून कोणी उत्तर देईल का? थोडस चुकलं तुझं, अगदी बरोबर आहे गं, थोडस चुकलं. दुसरं कोणता विद्यार्थी सांगेल? पहिलं चित्र कोणाचं आहे, दुसरं, किंवा हे चार चित्रापैकी क्रम चुकला तरी हरकत नाही. कोण कोण आहे ते मला सांगा. माईक घ्या हातामध्ये आणि जोरामध्ये सांगा बरं.
बंडू, बंडूची बहीण, बंडूची पत्नी आणि बंडूची आई.
हा, Very good. चार व्यक्ती आहेत तिथं. कोण कोण आहेत? हा पहिला आहे बंडू, बाजूला बंडूची बहीण, बंडूची बायको आणि बंडूची आई, असे चार या ठिकाणी व्यक्ती आहेत. आता मुलांनो पहा, या चित्रामध्ये आपण चार व्यक्ती बघितलेले आहेत. बंडू, बंडूची पत्नी, बंडूची बहीण आणि बंडूची आई. आता ह्या चार व्यक्ती दिसत आहेत, पण या चित्रकथेमध्ये आणखी दोन व्यक्तीचा उल्लेख आलेला आहे. कोणाला सांगता येईल का? चित्रामध्ये त्यांचे चित्र इथं नाहीत, पण त्यांचा उल्लेख मात्र आलेला आहे. कोणाला सांगता येईल तर सांगू शकता? मुलांना प्रश्न कळला तुम्हाला? हा, या चित्रा या आधीच्या चित्रामध्ये चार चित्र होते, त्याही व्यतिरिक्त दोन व्यक्तीचा उल्लेख आलेला आहे, नाव आलेलं आहे त्या दोन व्यक्तीचं. कोणी सांगेल का? कोणाला सांगता येईल का? माईक घ्या आणि जोरामध्ये मला सांगा बरं. ठीक आहे, हे पहा, तुम्हाला हिंट दिले मी. दोन व्यक्ती असे आहेत, हा पहिला व्यक्ती असा आहे आणि दुसरी एक व्यक्ती अशी आहे. ती हिंट आहे तुम्हाला, म्हणजे त्याचं उत्तर शोधण्यासाठी. कोणी सांगेल का? भामटान हायस्कूल चे विद्यार्थी सांगतील का? दोन व्यक्ती असे आहेत, त्यांचे चित्र नाहीत, चित्र मी शोधून काढलेले आहेत, पण त्यांचे नाव आलेले आहेत. तुम्हाला हिंट दिलेला आहे छानपैकी. सांगा सांगा, बिनधास्त, चुकू दे.
टेलर आणि टेलर आणि मुलगी.
हा बरोबर, हा बरोबर आहे. तुझं अर्ध उत्तर बरोबर आलंय. टेलर आहे, मुलगी आहे, पण त्याचं नाव सांगितलेलं आहे या गोष्टीमध्ये कुठंतरी. त्या टेलरचं नाव काय होतं आणि मुलीचं नाव काय होतं बघा बरं, आठवून सांगता येईल का? मी सांगू? स्क्रीनवर पहा, ते पहा, आता सांगेल कोणी? सांगा बरं. भामठाण हायस्कूल ते विद्यार्थी सांगतील का? ते टेलर म्हटला होता तुम्ही, तो टेलर म्हणजे कोण? धोंडू मामा. आणि बंडूच्या मुलीचा एक उल्लेख आला होता की बंडू शेताहून आल्यानंतर तो मुलीसोबत खेळायचा, तिचं नाव काय होतं? नीतू होतं. काय नाव होतं? नीतू. ठीक आहे. आता पहा, आपल्याला काही चर्चा करायची आहे किंवा तुम्हाला ही गोष्ट अजून एक दोन तीन वेळेस त्याचं निरीक्षण करायचं आहे आणि निरीक्षण केल्यानंतर हे प्रश्नाचे उत्तर आपल्याला शोधायचे आहेत. आता पहा, बंडूची इजार लांब झाली म्हणून कापून कमी केली, बरोबर आहे? बंडूची इजार काय केली? लांब झाली म्हणून ती कापून कमी केली. जर ती आखूड झाली असती तर लांब करण्यासाठी काय काय करावे लागले असते? आपल्याला काय मार्ग, आपल्याला काही सुचवता येतील का? त्याचा माईक चालू आहे, ते विद्यार्थी उभे राहून मला सांगतील की बंडूची इजार कशी झाली होती? लांब झाली होती. लांब झाल्यानंतर कापून त्याची खुज्जी केली. जर त्याची पॅन्ट, त्याची इजार आधीच जर खुज्जी असती तर लांब करण्यासाठी काय काय करावं लागलं असतं सांगा बरं. कल्पना करा, इमॅजिनेशन करा. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, एखादा आपण कपडे शिवल्यानंतर जर जर झालं तर लांब. हा, कोण सांगते? प्रश्न कळला ना? हम्म,
दुसरं कापड आणून तिला जोडायचं.
Very good. कोणत्या रंगाचं? त्याच रंगाचं पाहिजे, बरोबर आहे ना? त्याच रंगाचं दुसरं कापड आणून त्याला जोडायचं. अजून थोडासा दुसरं कापड न आणता अजून एक मार्ग आहे त्याला, कोणाला सांगता येईल का बरं? दुसरं कापड आणलंच नाही आपण आणि त्याच कापडाला आपण लांब करता येते थोडस, जास्त करता येत नाही पण थोडस. सांगा बरं, कोणी सांगते का? कल्पना करा.
पॅन्टीला जी खालून पट्टी असती ती उघडायची.
हा, करेक्ट आहे, एकदम बरोबर आहे. याही पेक्षा अजून कोणाचं वेगळं उत्तर आहे का, किंवा अजून काही कल्पना करता येईल का सांगा बरं. ठीक आहे, तुम्ही कल्पना करा, तुमच्या सरांना देखील सांगा. आ, आता दुसरा प्रश्न आहे. आ इजारेची चड्डी झाली, आपण बघितलं इजार होती मोठी आणि त्याची कापून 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 काय झाली? छोटी पॅन्ट झाली, अर्थात चड्डी झाली. त्याच्यामध्ये कोणाची चूक होती रे सांगा बरं, सांगा बरं. ती जे अं, त्याची पॅन्ट होती, इजार होती, ती कमी करण्यामध्ये कोणाची चूक झाली होती सांगता येईल कोणाला? चुकू द्या, बिनधास्त सांगा.
चौघांची.
कोणाचे? चौघांची चूक होते?
हो.
नाही रे, ते प्रामाणिकपणे काम केले की त्यांना सांगितलेलं काम केलं. पण जास्तीत जास्त चूक कोणाची झाली सांगता येईल का? मोठी चूक कोणाची झाली? करा कल्पना करा की कोणाची मोठी चूक झाली असेल किंवा सुरुवात सुरुवातीला कोण चुकला असेल. सांग बेटा, तुझं नाव काय आता सांगितलेलं?
धोंडीराम.
हा, धोंडीराम. <laughs> बरोबर आहे, त्याची चूक झाली.
धोंडूराम.
बरं, धोंडीराम टेलर. त्याच्यानंतर घरी कोणाची चूक झाली? खुज्जी करण्यामध्ये कोणाची चूक झाली? लांब करण्यामध्ये धोंडूरामची चूक झाली, त्या शिंप्याची चूक झाली. पण इजारीची चड्डी करण्यामध्ये कोणाची चूक झाली? इजारीची चड्डी करण्यामध्ये कोणाचा जास्त वाटा आहे चुकीचा? सांगा लवकर. अरे बंडूच्या पत्नीची ना, तिनं जर सांगितली असते सगळ्यांना की मी कापून ठेवलं आणि कट करून त्याला खुज्जी केली तर कोणीच केलं नसतं ना. आता पुढचा प्रश्न बघा. बंडूच्या इजारीचे चार बोट कापले म्हणजे पाय असणारी इजार सजीव आहे, इजारीला पाय असतात असं काही. पुढचा प्रश्न बघू. चित्रामध्ये दिसतात पहा, हे काही चित्र आहेत, या सगळ्यांना काही मानवी अवयव आपण लावून वापर करतो किंवा बोलतो. सुद्धा काही मानवी अवयव आपण जोडून बोलतो. कोणाला सांगता येईल का खुर्चीला काय असते अवयव? आपले अवयव माहित आहेत, बॉडी पार्ट. खुर्चीला कोणता पार्ट असतो जे मानवी अवयवाच्या नावानं आपण संबोधतो? मी सांगू? लवकर सांगा.
पाय. पाय असते.
बरोबर. हा, कपाला काय असतो?
पाय.
कपाला
कान.
सुई आहे. सुईला काय आहे? काय असते पहा. खुर्चीला हात असतात किंवा पाय सुद्धा असतात, बरोबर आहे.
सुईला नाक असते.
कपाचे कान, सुईचे नाक, टेबलाला पाय असतो, कंगव्याला दात असतात. हे पहा, हे जे कंगवा आहे ते काड्या काड्या काड्या, त्याला आपण दात म्हणतो. आता पहा, आता काही अवयवावरून म्हणी आहेत किंवा आपल्या भाषेमध्ये अवयवाचा वापर आपल्या बोलण्यामध्ये किंवा चर्चेमध्ये किंवा लिहिण्यामध्ये आपण करत असतो. आता या ठिकाणी काही अवयव आहेत, कान आहे, नाक आहे, पाय, हात, डोळा, केस, पाठ, पोट, गळा, तोंड, हे मानवी अवयव आहेत. आपण वाक्य वाचताना, बोलताना किंवा संवाद करताना ह्या अवयवाचा वापर करत असतो. आता पहिलं वाक्य आहे, चुलीवरच्या तव्याची डॅश डॅश काळीभोर झाली होती. तव्याला काय असते रे? आधी जसं कपाला तुम्ही कान आहे म्हटलं तसं तव्याला काय असते सांगता येईल? सांगा. हे पहा, चुलीवरच्या तव्याची पाट काळीभोर झाली होती. चुलीच्या तव्याला पाट असते. पाट म्हणजे तव्याची पाट म्हणजे तव्याची मागची बाजू जी फुगीर असते. दुसरा हा प्रश्न आहे, कपाचा कान बघितलं. कपाचा कान म्हणजे कप हातात धरण्याची जी कडी असते, स्टीलची असेल किंवा त्या चिनी मातीची असेल, त्याला आपण त्याचा कान असे म्हणतो. पुढे बघा, हा नारळ नासका निघणार. नारळाचा डोळा बघून धन्यवा म्हणाली. नारळाला डोळा असतो. बघितलं का कोणी नारळाचा डोळा? हात वर करा. बघितलं असेल तर हात वर करा. नारळाला <laughs> बरोबर आहे, असतो का नाही? डोळा असतो. गुड. पुढचं, मुसळधार पाऊस पडल्यामुळे नदीचे पोट फुगले होते. नदीला पोट असते आपण म्हणतो. नदीचं पोट म्हणजे नदीचं पात्र, नदीचं पात्र भरणं म्हणजे नदीचं पोट फुगणं. पुढचा प्रश्न आहे, कितीही जोर लावला तरी बाटलीचं तोंड उघडेना. बाटलीचं जे आ, वरचा बूच असतो, वरचा भाग असतो, त्याला बाटलीचं तोंड असे म्हणतात. पुढे बघू, चरवीतले दूध गंजात ओतलं तर ते गंजाच्या गळापर्यंत आलं. गंज म्हणजे एखादा उभं भांड आहे तर त्याचा वरचा भाग, त्याला आपण गळा म्हणतो. गळा म्हणजे वरचे तोंडाजवळची बाजू. असे आपण नेहमी आपल्या वापरामध्ये मानवी अवयवाचा वापर करतो. पुढचं आता बघितलेलं आहे, सुईच्या नाकात दोरा ओवून धोंडू मामाने सिलाई मशीन सुई सुरू केली. सुईचं नाक म्हणजे सुईचा नेडा, वरचं जे आपण त्याचा दोरा ओवतो त्याला म्हणायचं सुईचं नाक. पुढे आहे, आंब्याच्या कोयीचे केस होईपर्यंत गणू कोय चाकत राहिला. सगळ्यांना आंबे आवडतात ना? खाल्ले की नाही या उन्हाळ्यात? खाल्ले की नाही? खाल्ले असतील तर हात वर करा.
हो हो.
हो, ठीक आहे, ठीक आहे. भरपूर आंबे खाल्ला असाल तुम्ही. आता आंब्याचा सीझन संपत आलेला आहे, तर ते आंब्याच्या कोयला केस असतात. ते केस म्हणजे त्या कोयीवरचे तंतू आहेत, त्याला आपण केस म्हणतो. ऍक्च्युअली ते केस असतात का आपल्यासारखे काळे? नाही. पुढचं बघा, आपले शेकडो हात पसरून उभे असलेले वडाचे झाड वर्षानुवर्षे सगळ्यांना सावली देते. आता हात म्हणजे शेकडो हात म्हणजे वडाच्या फांद्या किंवा वडाच्या पारंब्या. खोलीतल्या एकमेव खुर्चीचा पाय मोडला होता म्हणून मी जमिनीवर बसलो. खुर्चीला पाय असतात आणि हात सुद्धा असतो. हात ठेवण्यासाठी जी बसवलेली असते तो भाग, त्याला हात म्हणायचं. आणि ज्याच्यावर खुर्चीचा पाय म्हणजे ज्याच्यावर खुर्ची उभी असते चार, तो खुर्चीचा पाय. अजून आपल्या काय म्हणी आहेत. भिंतीला कान असतात, हे म्हण आपण वापरतो. भिंतीला कपाप्रमाणे कान असतात, कपाला कान असतात ना, तसे भिंतीला कान असतात. हे कोणत्या अर्थाने वापरलं ते तुमच्या पालकांच्या सोबत चर्चा करा, तुमच्या शिक्षकांशी चर्चा करा आणि तुमच्या वर्गामध्ये त्या संदर्भात चर्चा करा. तसेच त्याच्या पैशाला पाय फुटले असेही बोलताना आपण म्हणतो. यासारखी उदाहरणे शोधा आणि त्याचा अर्थ माहीत करून घ्या, बोलण्यात त्याचा वापर करा. अशा प्रकारे त्या इजारीच्या गोष्टीमधून आपण मानवी अवयव बरेच आपल्या भाषेमध्ये कशा प्रकारे वापरतो हे शिकलेलो आहोत. समजलं का तुम्हाला गोष्ट? हे समजले ना मुलांनो? ही चित्रकथा तुम्ही अजून एक दोन तीन वेळेस वाचा, पहा. त्याच्यावर काय तुम्हाला प्रश्न वाटले किंवा त्याच्यात काही समजलं नसेल की तुमच्या शिक्षकांशी चर्चा करा, तुमच्या वर्गातल्या विद्यार्थ्यांशी चर्चा करा आणि भरपूर अभ्यास करा. पुन्हा भेटूया. बाय.